अमरावती विभागातील जलसाठा निम्म्यावर, नागरिकांना पाणी टंचाईचा करावा लागणार सामना. वाढत्या उष्णतेमुळे जलसाठ्यात घट. गेल्या वर्षी आलेल्या चांगल्या पावसामुळे अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा या पाचही जिल्ह्यातील मोठे, मध्यम व लघु जलसाठा प्रकल्पात बऱ्यापैकी जलसाठा होता. मात्र उन्हाळ्याची चाहूल लागताच उन्हामुळं व बाष्पीभवनामुळं हा जलसाठा निम्म्यापेक्षा कमीवर आलेला आहे. अमरावती विभागातील जलसाठा हा 44.78% आला आहे. अमरावती विभागात एकूण मोठे व मध्यम लघु प्रकल्प असे एकूण 289 प्रकल्प आहेत. या सर्व प्रकल्पात एकूण जलसाठा 44.78%च आहे. एकूणच जलसाठा पाणी पातळी कमी होत असताना आता अमरावती शहरात आधीपासूनच एक दिवसाआड पाणी सोडले जाते, तर अमरावती, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्याला आतापासून पाण्याची झळ सोसावी लागत आहे. यामुळं पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात येत आहे. संपूर्ण अमरावती प्रादेशिक विभागातील जलसाठ्यांपैकी अमरावती जिल्ह्यातील एकूण प्रकल्पामध्ये जलसाठा 51.90%, यवतमाळ जिल्ह्यातील एकूण जलसाठा 42.70%, अकोला जिल्ह्यातील एकूण जलसाठा 41.88%, वाशिम जिल्ह्यातील संपूर्ण प्रकल्प बघता एकूण जलसाठा 35.76%, तर बुलढाणा जिल्ह्यातील सर्व प्रकल्पातील एकूण जलसाठा 41.87% सांगितला जातो आहे.
अमरावतीकरांना त्रास म्हटला तर पाण्याचा साठा कमी होत चालला आहे आणि महत्त्वाची गोष्ट अशी की आता पाण्याची जे टंचाई जे उन्हाळा सुरू होण्याच्या पहिले जे जाणवत आहे आणि नळ हे आता एक दिवसाआड आणि ते पण जास्त वेळ न सोडणे इतपत आता परिस्थिती आहे. तर तो चिंतेची बाब आहे हे आणि याबद्दल सांगायचं असं आणि त्या होणाऱ्या ज्या पाईपलाईनच्या नादुरुस्तीचा जो प्रकार आहे ते याकडे थोडं शासनानं लक्ष द्यावं, त्या अशा मताचा मी.